या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कुठं पुण्य मिळवता येईल, कुठं मन आभाळा एवढा करता येईल, कुठं अश्रू पुसता येतील, कुठल्या वेदना संपवता येतील, कुठलं दुःख हलकं करता येईल, ज्यांच्याकडे जे देण्यासारखं आहे ते देण्यासाठी आभाळा एवढं मोठं मन असणारी शिवमची लेकरं झटत आहेत. छप्पर नसलेल्यांना घर आणि घराघरात चांगुलपणा पेरला जात असल्याचं पाहून मनापासून समाधान वाटत असल्याचं ज्येष्ठ विचारवंत इंद्रजित देशमुख यांनी कोडोली येथील अक्काताई गावडे या माऊलीच्या ऋणानुबंध मायेच्या घराच्या गृहप्रवेश प्रसंगी बोलताना सांगितलं.
शिवम परिवाराच्या कार्यकर्त्यांनी सर्वांच्या सहकार्यातून अवघ्या 3 महिन्यात 4 लाखांचं घर साकारले आणि आजही समाजातली माणुसकी जिवंत असल्याचं दाखवून दिलं. गरिबीचे चटके सोसत फाटका संसार कसाबसा निस्तारणाऱ्या अक्काताई गावडे या आजीला अनेकांच्या मदतीतून बांधून दिले. मायेचं घर मिळाल्याने आणि या घराबरोबर मिळालेला माणुसकीचा ऋणानुबंध पाहून घरात प्रवेश करत असताना गावडे आजीच्या डोळ्यात आनंदाश्रूंचा पाझर फुटला. गावडे आजीचा नवरा आणि मुलगा हयात नसला तरी शिवमची लेकरं मात्र तिच्या पदरात असल्याचा अत्यानंद मात्र तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. इंद्रजित देशमुख यांनी आजीचे चरणस्पर्श करताना मला आज खऱ्या अर्थानं आजीच्या रूपानं देव भेटल्याचं आवर्जून सांगितलं. शिवम परिवारानं आजवर वेगवेगळ्या ठिकाणी 6 घरे बांधून दिली आहेत आणि 7वे घर मात्र 7वे गावातच उभा करण्याचा मानस या निमित्तानं त्यांनी व्यक्त केला. कोडोली इथल्या बिरदेव मंदिराशेजारी बांधण्यात आलेल्या ऋणानुबंध या घराच्या गृहप्रवेश समारंभासाठी वारणा परिसरासह महाराष्ट्रातून शिवम परिवाराचे साधक उपस्थित होते.